नमस्कार पुणेकर, ganapati बाप्पा यायला खूपच मोजके दिवस उरलेत. तुम्ही जर घरगुती केलेले मोदक उकडीचे आणि फ्रेश भाज्या, फळं, मोड आलेले कडधान्य हे जर शोधत असाल आणि ते सुद्धा खूप वाजवी दरात, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. पुण्यातलं मराठी मातीतलं त्यांचं स्वतःचं एक व्हेंचर आहे swarayu group. ते उकडीचे मोदक, पुरणपोळी, गौरीला लागणारा फराळ, दिवाळीचा फराळ, बासुंदी, अंजीर बासुंदी, सीताफळ बासुंदी, उकडीचे मोदक, भाज्या, मोड आलेले कडधान्य, फळं हे सगळं काही संपूर्ण पुण्यात डिलिव्हरी देतात आणि ती सुद्धा free home delivery देतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्यांचे रेट्स जे आहेत ते खूपच वाजवी आहेत, मार्केट रेटपेक्षा खूपच स्वस्त आहेत. मी आजच त्यांच्याकडून ट्रायलसाठी मोदक मागवले. हाताने केलेला उकडीचा मोदक आहे हा आणि चवीला खूपच छान आहेत हे मोदक आणि ह्याची किंमतही खूपच कॉम्पिटेटिव्ह आहे मार्केट रेटपेक्षा, कारण मार्केट रेटमध्ये म्हणजे मोदकांचे, उकडीचे मोदकांचे रेट कायच्या काय आहेत आणि हे मोदक मला 30 रुपयाला एक असा पडलेला आहे आणि रेटच्या मानाने हा मोदक खरंच खूप छान आहे, चवीला छान आहे आणि होम डिलिव्हरी आहे आणि तीसुद्धा free home delivery आहे पुण्यात. तर ह्याच्यापेक्षा अजून आपल्याला काय हवं आहे? तर ganapati बाप्पासाठी आता आपल्याला फळं लागतील, हे मोदक तर पहिल्या दिवशी आपल्याला कंपल्सरी लागतीलच. तर इतर कुठूनही घेण्यापेक्षा जे घरगुती कोणी जर करत असतील आणि त्यातसुद्धा जर आपली मराठी माणसं कोणी काही करत असतील तर डेफिनेटली आपण त्यांना सपोर्ट केला पाहिजे. तर वाट कसली बघताय? वरती दिलेला नंबर आहे आणि वेबसाईटसुद्धा दिलेली आहे, तिकडे कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला जास्तीत जास्त माहिती तिकडे मिळेल. त्यांना फोन करा आणि तुमचे मोदक, तुमच्या भाज्या आणि हो, किसलेला नारळसुद्धा लगेच बुक करा. ganapati बाप्पा मोरया.